वंदे मातरम. कोरोनाच्या काळानंतर ऑनलाईन एज्युकेशन ही कन्सेप्ट ग्रामीण भागापर्यंत पोहोचली. त्या अगोदर ती ठराविक वर्गाची मक्तेदारी होती. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर मार्गदर्शन करणारे शिक्षक. गाईड जेवढा परफेक्ट गायडन्स करणारा असेल तेवढे स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढत जाते. गोरगरीब ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना ही संधी ऑनलाईन एज्युकेशननं उपलब्ध करून दिली. काही पालक थोडासा निगेटिव्ह असतात ऑनलाईन एज्युकेशनच्या बाबतीमध्ये, त्यांची भीतीसुद्धा साहजिक आहे की विद्यार्थ्याला मोबाईलचं ॲडिक्शन होऊ नये. पण जगभरामध्ये पोहोचलेल्या टेक्नॉलॉजीज ज्या आहेत त्या टेक्नॉलॉजीचा वापर आपण एज्युकेशनमध्ये करणं ही निगेटिव्हिटी नाही, ही एक पॉझिटिव्हिटी आहे. बशर्ते ते काम जे आहे ते तुमच्या अंडर सुपरविजन झालं पाहिजे. आणि म्हणून पालकांच्या सुपरविजन खाली जर प्रॉपर मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं घरात बसल्या बसल्या मिळत असेल तर किती चांगलं ना. ऑनलाईन एज्युकेशनमध्ये दोन चार महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या महत्त्वाच्या गोष्टी समजून घ्या. ज्यावेळेस विद्यार्थ्याला आपण ऑफलाईन पद्धतीनं एखाद्या बॅचला कुठे जॉईन करतो त्यावेळेस त्याला घेऊन जायचं, त्याला मागं घेऊन यायचं, एक तासभर आपला त्या ठिकाणी गुंतवून ठेवायचा. म्हणजे विद्यार्थ्याला एका तासासाठी क्लासला सोडायचं असेल तर पालकाला दोन तास गुंतून राहावं लागतं. दोन तीन दिवसासाठी जर क्लास मिस झाला तर तो अभ्यासक्रम त्या विद्यार्थ्याला परत कोणी शिकवत नाही. एखाद्या बॅचला सुरुवात करताना थोडासा आठ दिवस पंधरा दिवस उशीर झाला तर सुरुवातीचे बुडालेले लेक्चर जे आहेत त्याच्यासाठी एक्स्ट्रा कोणी घेणार नाही. ऑनलाईन एज्युकेशनमध्ये एकदा लेक्चर झाल्यानंतर झालेलं लेक्चर सेव्ह राहतं ॲप्लिकेशनला, मग ते लेक्चर तुम्ही किती वेळा पुन्हा पुन्हा रिवाईज करून पाहू शकता. एज्युकेशनमध्ये विद्यार्थी वरच्या बाजूला असतो आणि त्याला सक्षमपणे खालून धरलेलं असतं पालक आणि शिक्षक या दोन खांबांनी. पण ऑफलाईन एज्युकेशनमध्ये पालक हा खांबच बाजूला निघून जातो. ऑनलाईन एज्युकेशनमध्ये पालकाला विद्यार्थ्याला नेमकं कशा पद्धतीनं मार्गदर्शन होत आहे हे प्रत्यक्ष पाहण्याची संधी उपलब्ध होते आणि विद्यार्थ्याला येणाऱ्या अडचणींच्या संदर्भामध्ये त्याच्यासोबत डिस्कशन करता येतं. ऑनलाईन एज्युकेशनमध्ये अतिशय कमी फीसमध्ये आणि अतिशय दर्जेदार एज्युकेशन आपल्याला आपल्या घरामध्ये उपलब्ध होतं. ऑफलाईन एज्युकेशनमध्ये फीस जास्त पे करावी लागते आणि ते सुद्धा मिळालेलं शिक्षण किती दर्जेदार असेल याची कोणी गॅरंटी देऊ शकत नाही.
ऑनलाईन एज्युकेशन ही आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी असलेली एक प्रचंड मोठी पर्वणी आहे. बशर्ते मार्गदर्शन करणारा शिक्षक जो आहे तो तेवढा सक्षम असायला हवा आणि त्या दृष्टीनं संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेनं Kaizen Academyला विश्वासानं जवळ घेतलेलं आहे. त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचे आम्ही मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये ज्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, म्हणजे M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षा असतील किंवा नीट, J E, I I T सारख्या एक्झाम्स असतील, यांचं फाउंडेशन घरात बसल्या बसल्या सक्षमपणे तयार करायचं असेल तर ऑनलाईन एज्युकेशनला दुसरा कोणताही पर्याय नाही.